आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
रिस्पॉन्स खूप छान येतोय, कारण 20 वर्षाचा अनुभव आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा नियोजन समिती, त्यामुळं अनुभव छान येतोय. जिथे जाते तिथं आम्हाला आशीर्वाद दिला जातोय, विजयी भव. त्यामुळं आणि खेळीमेळीच्या वातावरणात हा प्रचार होतोय, त्यामुळं विशेष आनंद होतोय. आधी मला पलीकडचा परिसर होता, पण हा परिसर जोडल्यामुळं माझ्या परिवारात अजून वाढ झालेली आहे आणि त्यामुळं आमचं राजकारण हा व्यवसाय किंवा पेशा नाहीये, आम्ही समाजकारण करणारी माणसं आहोत आणि कायमच आमचे पाय जमिनीवर असतात. त्यामुळं समाजसेवा हाच आमचा पिंड आहे. त्यामुळं 100% समाजसेवा, कोण 80 सांगतो, कोण 70 सांगतो, पण आम्ही 100% समाजसेवा करतो आणि समाजसेवाच करत राहू आणि लोकांची समाजसेवा करण्यासाठीच आम्ही क्षेत्रात आलोय. राजकारण आम्हाला आवडत नाही, म्हणजे मला आवडत नाही, माझ्या मिस्टरांनाही आवडत नाही. पवार साहेबांनी महिला आरक्षण आणलं आणि आमच्या महिला भगिनींवरती विश्वास दाखवला. त्यावेळेस कुठल्याही महिला निवडणुकीसाठी सामोऱ्या जात नव्हत्या. त्यावेळेस प्रत्येकजण दुसऱ्या घरात म्हणायचं तुम्ही उभ्या राहा, तुम्ही उभ्या राहा, पण सगळेजण आमच्या ह्यांना म्हणाले की मग तुम्ही तुमच्याच घरापासून का सुरुवात करत नाही. त्यामुळं आम्ही राजकारणात आलो. 5 वर्ष गॅप घेऊन पण पाहिली, पण लोकांनी दाखवलेला विश्वास एवढा मोठा होता की आम्हाला पुन्हा जिल्हा परिषदेसाठी यावं लागलं. त्यामुळं समाजसेवाच करत राहणार आहे नाही, कारण की लोकशाही आहे, कोणी कोणासमोर उभं राहायचं, कोणी कोणत्या पक्षातून उभं राहायचं, पण जर तुम्ही समाजसेवाच करत असाल तर लोक तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही. ह्याचा 20 वर्ष मला अनुभव आलाय. आता ही निवडणूक लोकांनीच केलेली आहे मनावरती आणि लोक स्वयंस्फूर्तीने ह्यात सहभागी होत आहेत आणि ह्याचा विशेष आनंद होतोय आम्हाला.
काही फरक पडणार नाही.
काही फरक पडणार नाही, ही स्पर्धा आहे आणि लोकसेवा करायची आहे म्हणून आम्ही ह्या स्पर्धेत उतरलेलो आहे. समाजसेवेची जोड आधीपासूनच आमच्या घराला होती आणि त्यात ही राजकारण आलंय, त्यामुळं आधीही कामं करत होतो आणि नंतरही कामं करतोय आणि आमची कामाची पद्धत सगळ्यांनी पाहिलेली आहे. त्यामुळं माझी जरी गावं नसली तरी माझा निधी सगळ्या गावांपर्यंत पोहोचलेला आहे. आता सुद्धा कॅमेरे असतील शाळांना, शाळा दुरुस्त्या असतील किंवा जिल्हा नियोजन मार्फत पूर्वी सुद्धा रस्ते, ड्रेनेज ह्या सुविधा मी इकडे सुद्धा केलेल्या आहेत. खेळाचं साहित्य असेल तर मी कुठलाही भाग कधीही गाळला नाही की हे गाव मला नाहीये म्हणून. त्यामुळं ह्या गावांशी माझी असलेली नाळ ही कायम आहे.
आपल्या
गावातली लोक एकत्र मीटिंगसाठी बोलवत आहेत आणि पाठिंबा जाहीर करतायत आणि जो आमच्यावर विश्वास दाखवतायत तो आम्हाला सार्थ करायचा आहे. त्यामुळं आमचं सगळ्या नागरिकांना आव्हान असेल की अजूनही झेडपीची आणि महानगरपालिकेची कामं करताना आम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय, पण दिवस कमी राहिलेत, त्यामुळं लोकच आता आम्हाला बोलून घेत आहेत आणि पाठिंबा जाहीर करतायत. तर खूप छान वाटतंय आणि ह्या त्यांच्या पाठिंब्याला आम्ही नक्कीच न्याय देऊ, कायम त्यांच्या ऋणात राहू, कधी त्यांच्या ऋणातून आम्ही उतराई होणार नाहीये. आणि चारही जण ह्या आमच्या ह्याच्यातले हे प्रत्येक जण काम करणारी माणसं आहेत आणि काम करणाऱ्या माणसांना सगळेच जण पाठिंबा देत आहेत. त्यामुळं सगळ्यांचेच आपला जो हा मतदार 33 प्रभाग आहे त्या सगळ्याच प्रभागाचे मी आभार मानते. राम.
खूप छान रिस्पॉन्स येतोय आम्हाला. गेले आम्ही ज्या ज्या ठिकाणी जाऊ तिथं आमचं चांगल्या प्रकारे स्वागत करतात आणि तुमचा पूर्ण पॅनलच निवडून येणार आणि खूप छान प्रकारे आमचं स्वागत वगैरे करतात सर्व. त्यांचा पूर्ण आमच्या गावाचा सगळ्याच गाव जे आहेत प्रभाग 33 मधल्या गावांचा त्यांचा पूर्णपणे पाठिंबा आहे आम्हाला सर्वांना. खूप छान आहे.
निकाल काय लागेल 15 तारखेला?
गुलाल आमचाच आहे.